की ज्याला घडेना काशी त्याने यावे आटपाडीशी. सोमेश्वर असतील, उत्तरेश्वर, परमेश्वर, नंदेश्वर, कल्लेश्वर, म्हणजे अशी 5 परमेश्वराची मंदिरं या आटपाडीमध्ये आहेत.
एक प्राथमिक शिक्षक पदाचा राजीनामा देऊन तुम्ही राजकारणामध्ये येणार आहात का?
अच्छा, जर मला पार्टीनं, नेते मंडळींनी मला जर संधी दिली तर नक्कीच तोही विषय मी राजीनाम्याचा नक्कीच माझी मानसिकता केलेली आहे.
काय विजन घेऊन लोकांपर्यंत जाणार आहे?
या शहरामध्ये लहान मुलांसाठी बाल उद्यान असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, नाना नानी पार्क असेल, एक साच्यामध्ये प्रशस्त आणि सुसज्ज असं व्यापारी संकुल कसं उभा करता येईल.
ही जागा नगराध्यक्षपदाची जर देशमुखांच्या पारड्यात पडली तर तुमची भूमिका काय राहणार?
या दोन्ही गटाचा एक छोटासा दुवा म्हणून नक्कीच मला जर हे दोघंसुद्धा माझ्या अनुषंगाने विचार करू शकतील, नक्कीच एखाद्या सुशिक्षित उमेदवाराला एक संधी देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच नक्कीच काहीतरी चांगलं घडेल. कुंभार समाज असतील, नाभिक समाज असेल, वडर समाज असतील, रामोशी समाज असेल, सोनार समाज असेल, शिंपी असतील, त्यानंतर कोष्टी समाज असेल, सर्व घटकामध्ये एक स्नेहसंबंध आमचे चांगले आहेत. आणि मग सुशिक्षित लोकांना कशा पद्धतीनं हँडल करायचं हा मला गेले 3 निवडणुकांचा अनुभव आहे. सगळ्यांपेक्षाही सामान्य लोकांना हाताळणं फारसं अवघड नाही.
नमस्कार मंडळी, माणदेश कट्ट्यावरती आपल्यासोबत आज बोलण्यासाठी जे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले UT Jadhav sir आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पेशाने ते शिक्षक असले तरी राजकारण हा त्यांच्या नसानसात भिडलेला हा विषय आहे आणि त्यांनी प्राथमिक जे बँक आहे शिक्षकांची, जिल्हा बँक, त्यावरती चेअरमन म्हणून पण काम केलेलं आहे आणि ते नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. तर सविस्तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. प्रथमतः माणदेश कट्ट्यावर तुमचं स्वागत आहे. मला सांगा, जनतेतून तुमचं नाव चर्चेत येतं आहे, परंतु पेशा हा तुमचा शिक्षक आहे. एक प्राथमिक शिक्षक पदाचा राजीनामा देऊन तुम्ही राजकारणामध्ये येणार आहात का?
अच्छा, नक्कीच प्राथमिक शिक्षक म्हणून मी काम करतोय, केलेलं आहे. आणि जर आटपाडी नगरपंचायतला ही एक पहिली पंचवार्षिकची निवडणूक आहे आणि OBC आरक्षण पडलेलं आहे आणि मुळातच मला कॉलेज दशेपासून चळवळीचं अंग, मग विद्यार्थी चळवळ असेल, शिक्षकांच्या पेशामध्ये गेले 25 वर्षे झालं शिक्षक संघटनेच्या माध्यमातूनही काम केलं आहे आणि ती आवड असल्यामुळं आणि आता योगायोगानं OBC आरक्षण पडलेलं आहे आणि त्यामुळं आटपाडी नगरपंचायतला या आरक्षणाचा लाभ फक्त माझ्यासाठी नाही तर संपूर्ण गावासाठी शहरासाठी कसा होईल यासाठी नक्कीच मी शिक्षक जर मला पार्टीनं, नेते मंडळींनी मला जर संधी दिली तर नक्कीच तोही विषय मी राजीनाम्याचा नक्कीच माझी मानसिकता केलेली आहे.
तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये आहे, भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहात, लोकांमधून तुमच्या नावाची चर्चाही होते. काय विजन घेऊन लोकांपर्यंत जाणार आहे?
तर आता जे तालुक्याचं ठिकाण म्हणून आटपाडीला संबोधलं जातं आणि पुराणामध्ये म्हटलेलं आहे की ज्याला घडे ना काशी त्याने यावे आटपाडीशी. म्हणजे असं का म्हटलं आहे, तर जे पंचपरमेश्वर, मग सोमेश्वर असतील, उत्तरेश्वर, परमेश्वर, नंदेश्वर, कल्लेश्वर, म्हणजे अशी 5 परमेश्वराची मंदिरं या आटपाडीमध्ये आहेत. म्हणजे काशीलाच जावं लागतं असं काही नाही, तर ज्यांना खरंच पुण्य मिळवायचं आहे त्यांनी आटपाडीमध्ये हे 5 परमेश्वर जरी केले तर त्यांना काशीला गेल्याचं समाधान मिळतं. हा ऐतिहासिक वारसा आहे. त्याचबरोबर आपल्या या माणदेशाच्या मातीतल्या आटपाडी तालुक्यातल्या साहित्यरत्नांनी गदी माडगुळकर असतील, व्यंकटेश तात्या असतील, नास इनामदार, शंकररावजी खरात यांनी साहित्य क्षेत्रामध्ये आपली साता समुद्रापार या माणदेशाचा नावलौकिक केलेला आहे. त्याचबरोबर आटपाडी तालुक्याच्या निर्मितीमध्ये आटपाडी तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून, शिल्पकार म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते आदरणीय कैलासवासी श्रीमंत बाबासाहेब देशमुख दादा यांनी आटपाडी तालुक्याची वेगळी निर्मिती केली, पंचायत समिती, त्याचबरोबर मार्केट कमिटी, म्हणजे असं त्यांनी त्यांच्या काळामध्ये चांगलं मोठं योगदान दिलं. म्हणजे असा हा मोठ्या माणसांचा समृद्ध असणारा हा जो वारसा आहे तो वारसा अखंड महाराष्ट्रामध्ये समृद्ध वारसा जपण्याचं काम आदरणीय बहुजनांचे नेते म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, एक दबंग आमदार आणि उपेक्षित, वंचित, प्रतारित, अपमानित, शोषित, म्हणजे सामान्यातील असामान्य, त्याचबरोबर गोरगरीब मराठा समाज असेल, म्हणजे सर्व स्तरातल्या समाजाला न्याय देण्याचं काम आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब करतायत. आणि हे मगाशी मी म्हटलेलं महानरत्नांनी जी समृद्ध वारसा आखून दिला आहे त्या वारशाची पताका महाराष्ट्र लेवलला आज ताकदीनं आणि दमदारपणे गोपीचंद पडळकर साहेब मांडतायत. आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून जर संधी मिळाली तर पुढं जायला काही हरकत नाही. आणि आटपाडीसाठी विजन जो आपण महत्त्वाचा प्रश्न विचारला, म्हणजे एवढा मोठा समृद्ध वारसा आहे, पंचपरमेश्वराचा वारसा आहे, मग या शहरामध्ये लहान मुलांसाठी बाल उद्यान असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, नाना नानी पार्क असेल, आणि जे कॉलेजचे युवक युवती आहेत यांना म्हणजे या ही कसदार माती, माणदेशाची माती कसदार माती म्हणून सगळीकडे ओळखली जाते, गुणवत्ता चांगली आहे, मग त्या गुणवत्तेला योग्य मार्गदर्शन मिळावं म्हणून स्पर्धा परीक्षेची केंद्र असेल, ज्याच्यामधून कॉलेजचे अनेक विद्यार्थी UPSC, MPSC सारख्या जी शहरामध्ये जाऊन हजारो लाखो रुपये खर्च करू शकत नाहीत, अशा गोरगरीब मुलांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र उभा करणं म्हणजे युवकांसाठी काम असेल, लहान बालगोपाळांसाठी असेल आणि जे खेळामध्ये सुद्धा एक क्रीडा संकुल चांगल्या पद्धतीनं सुसज्ज कसं या आपल्या नगरपंचायत हद्दीमध्ये उभा करता येईल, आरोग्याची सोयीसुविधा आहेत, त्याचबरोबर छोटे मोठे व्यापारीसुद्धा आहेत. परंतु आता जर बघितलं तर थोडासा विस्कळीतपणा दिसतोय, परंतु याला एक साच्यामध्ये प्रशस्त आणि सुसज्ज असं व्यापारी संकुल कसं उभा करता येईल. त्यानंतर माझ्या मायमाऊली आज भाजी मंडईमध्ये सावित्रीबाई फुले भाजी मंडई सध्या आटपाडीमध्ये आहे. अनेक गावातून शनिवारचा आठवडा बाजार असतो, दररोजसुद्धा मंडई भरते, परंतु या मातीमध्ये वसणाऱ्या मायमाऊली आहेत, काही बांधव आहेत, अशांसाठी सध्या प्राथमिक म्हणजे शौचालयासारख्या म्हणजे मुतारीसारखी सुद्धा व्यवस्था नाही. अनेक ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी मागणी करतात. मग तालुक्याचं ठिकाण, शहराचं ठिकाण आणि अनेक बाहेर गावाहून येणारे म्हणजे बाजारासाठी येणारे नागरिक असतील किंवा भाजी मंडईसाठी विक्रेते असणारे जे काही आपले शेतकरी बांधव असतील यांच्यासाठी सुद्धा सुसज्ज आणि प्रशस्त ज्या काही प्राथमिक सोयीसुविधा आहेत त्या करण्याचा माझा नक्कीच मानस असेल. आणि अशा पद्धतीचं विजन आदरणीय नेते मंडळी असतील, त्याचबरोबर पक्षातीत राहून म्हणजे जरी मी आमदार पडळकर साहेबांचा एक सच्चा सैनिक म्हणून काम करत असेल तरीसुद्धा गावातल्या अनेक जे काही ज्येष्ठ मंडळी असतील आणि ज्या मार्गदर्शक सूचना येतील त्यांचंही नक्कीच आनंदाने स्वागत करून त्या सगळ्यांचा विचार करून साकल्यानं अजून मोठं काय करता येईल अशा पद्धतीचं माझं विजन असेल.
तुम्ही विजनबद्दल बोललेला आहात, परंतु भाजपमधून अनेक चेहरे इच्छुक आहेत. दोन गटही पडलेले आहेत, एक देशमुख गट असेल, एक पडळकर गट असेल. जर इथली त्यांच्या चर्चेतून एक मार्ग निघाला तर ही जागा नगराध्यक्षपदाची जर देशमुखांच्या पारड्यात पडली तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
नक्कीच जर मी मुळातच जर मला शिक्षकांची सेवा मी आजपर्यंत केलेली आहे आणि OBC आरक्षण नगराध्यक्षपदाचं योगायोगानं पडलेलं आहे, मग शिक्षकांच्या नंतर सामान्य जनतेची सेवा करण्यासाठी मी उत्सुक झालेला कार्यकर्ता आहे. आणि जर माझ्या गटाला संधी मिळाली तर नक्कीच मी उतरेन आणि माझ्या गटामध्ये म्हणण्यापेक्षा दोघांचं मनोमिलन झालं तर नक्की पूर्वीसुद्धा आम्हीसुद्धा आदरणीय राजेंद्रनाथ देशमुख असतील, अमरसिंह बापू असतील, म्हणजे वाडा गटाशी पूर्वी माझ्या वडिलांनी पूर्ण पिढीभर काम केलेलं आहे. मीही 2010पर्यंत या नेतृत्व मानून काम केलेलं आहे. आणि नक्कीच 2010पासून मी सच्चा सैनिक गोपीचंद पडळकर साहेब असतील, ब्रह्मानंद शेठ पडळकर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. आणि नक्कीच ही मोठ, मी काय एवढा मोठा नाही, परंतु या दोन्ही गटाचा एक छोटासा दुवा म्हणून नक्कीच मला जर हे दोघंसुद्धा माझ्या अनुषंगाने विचार करू शकतील नक्कीच. म्हणजे असं काही नाही मी आता या गटात आहे पण पूर्वी मी तिकडं पण होतो ना, म्हणजे सलोख्याचे स्नेहसंबंध हे नक्कीच आहेत. आणि योगायोगानं दोन्ही नेत्यानं जर तसा विचार केला, माझ्यासारख्या एखाद्या सुशिक्षित उमेदवाराला एक संधी देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच नक्कीच काहीतरी चांगलं घडेल, शहराचाही विकास होईल आणि पक्ष बांधणीसाठी मजबूती करण्यासाठी सुद्धा मी नक्कीच माझं योगदान प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करेन. आणि जर संधी नाही मिळाली तुमच्या प्रश्नाच्या उत्तरानं तर नक्कीच जे काही नेते आदेश देतील त्या पद्धतीनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करायला तयार आहे.
आरक्षण OBCसाठी पडलेलं आहे. OBCमधून फक्त माळी समाजाचेच नेतृत्व आता सध्या तिकीट मागण्यासाठी पुढे येत आहे. इतर समाजामध्ये काय परिस्थिती आहे, त्यांचे काय भावना आहेत, काय समजून घेतलेत का तुम्ही?
हा नक्कीच अतिशय तुम्ही चांगला प्रश्न विचारला. OBC आरक्षण पडल्यानंतर माळी समाजातूनच बरेचसे बऱ्याच पक्षातून इच्छुक तयार झालेले आहेत. हा प्रश्न जरी खरा असला तर मुळात जे इतर OBCमध्ये येणारे छोटे मोठे घटक आहेत आटपाडी शहरामध्ये राहणारे, त्यांनासुद्धा अधिकार आहे तिकीट मागण्याचा. असं काही म्हणत नाही की आम्ही की मोठा आमचा समाज आहे म्हणून आम्हालाच ती संधी मिळावी किंवा दिली जावी. तर नक्कीच या सर्व घटकांमध्ये एक OBCतला कार्यकर्ता म्हणून नक्कीच मी त्यांच्यापर्यंतही पोहोचलेलो आहे. जे आटपाडीमध्ये राहणारे मग आमचे कुंभार समाज असतील, नाभिक समाज असेल, वडर समाज असतील, रामोशी समाज असेल, सोनार समाज असेल, शिंपी असतील, त्यानंतर कोष्टी समाज असेल, सर्व घटकामध्ये एक स्नेहसंबंध आमचे चांगले आहेत. आणि यापूर्वी OBCसाठी काम करत असल्यामुळं त्यांनासुद्धा एक आश्वासक चेहरा म्हणून माझ्या रूपानं मी जेवढं योगदान देण्याचा प्रयत्न प्रामाणिक केलेला आहे, त्यामुळं माझ्या उमेदवारीचे तेही छोटे मोठे घटक नक्कीच स्वागत करतील आणि त्यांना असं कधी वाटणार नाही की बाबा हा माळ्याचा आहे म्हणून OBCचं तिकीट मागतोय. तर त्यांनासुद्धा मीही त्यांचाच आहे हा भाव त्यांच्या मनामध्ये नक्की आहे. नक्कीच जर संधी मिळाली तर तेच छोटे मोठे घटकसुद्धा तर मला जर संधी मिळाली तर त्या संधीला ते नक्कीच स्वीकारतील.
एक जिल्हा बँकेवर तुम्ही 10 वर्ष प्रशासक म्हणून काम केले, चेअरमन म्हणून काम केले. त्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये काय फरक वाटतोय का? जड जाईल का? काय वाटतंय याच्याबद्दल?
शिक्षकांची शेवटी निवडणूक ही निवडणूकच असते. शिक्षकांची काय आणि सामान्य काय, तर शिक्षकांची निवडणूक ही पूर्ण सुशिक्षित लोकांची निवडणूक असते. मग सुशिक्षित लोकांना कशा पद्धतीनं हँडल करायचं हा मला गेले 3 निवडणुकांचा अनुभव आहे, ज्या की 2 निवडणुकांमध्ये मी स्वतः उमेदवार होतो. 2010ला होतो, थोडक्यात माझा त्यावेळेस पराभव झालेला होता. आणि 2015च्या निवडणुकीमध्ये सांगली जिल्ह्यातल्या सर्व शिक्षकांनी सर्वाधिक 21 संचालकामध्ये उच्चांकी मतदानानं मला निवडून दिलं आणि त्याचा परिणाम असा झाला की माझ्या शिक्षक समिती संघटनेला ही फायदा झाला आणि शिक्षक संघटनेनं माझ्या की 2016ला मला पहिल्यांदा चेअरमनपदाची संधी दिली. त्यानंतर 2021ला म्हणजे एकाच टर्ममध्ये 2 वेळा चेअरमन होण्याची संधी मला शिक्षकांच्या राजकारणामध्ये मिळाली. आणि शिक्षकांचं राजकारण हा माझा आता मी जी तुमच्याशी बोलतोय किंवा नगरपंचायतला जी इच्छुक आहे तो माझा पाया आहे. आणि ह्या मजबूत पाया असल्यामुळं, निवडणुकांचा अनुभव असल्यामुळं आणि नक्कीच शिक्षकांपेक्षाही सामान्य लोकांना हाताळणं फारसं अवघड नाही आहे. मग काही वेळेस धनशक्ती वगैरे वापर होत असतो सामान्य इलेक्शनमध्ये वगैरे, परंतु नक्कीच हे जग प्रेमानं जिंकता येतं आणि जो मन जिंकेल तो जग जिंकेल. तर लोकांची मनं आणि त्यांना एक मी आश्वासित, कारण मी शिक्षक बँकेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याच्या बाहेर सोलापूर जिल्ह्यामध्ये बँकेचा कार्यक्षेत्राचा जो विस्तार आहे तो मी चेअरमनपदी असताना केलेला आहे. म्हणजे फक्त चेअरमन झालो आहे आणि शांत बसलो आहे असं नाही, तर शिक्षक संघटना वाढवण्यासाठी असेल, शिक्षक बँकेचा कार्यक्षेत्र विस्तार वाढवण्यासाठी असेल, तर हे काम केल्यानं हा माझ्यासाठी आरसा असणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये. आणि नक्कीच सामान्य हे जे लोकांसाठीचं इलेक्शन आहे त्याच्यामध्ये हे खूप बरंच काही करण्यासारखं आहे. जर मला संधी मिळाली तर नक्कीच मी माझं भाग्य समजेल आणि आटपाडीकरांनी सुद्धा नक्कीच मला तशा पद्धतीची जर संधी दिली, नेतृत्वानं संधी दिली तर नक्कीच संधीचं सोनं केल्याशिवाय या ठिकाणी स्वस्त मला बसूच वाटणार नाही.
एक इच्छुक नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून या आटपाडीकरांना तुम्ही काय संदेश द्याल?
नक्कीच आटपाडीकरांना या ठिकाणी मी एवढंच म्हणेन की ही जनसामान्यांची पहिली ऐतिहासिक नगरपंचायतची निवडणूक आहे. जर आपल्या शहराचा, त्यानंतर वेगवेगळ्या समाज घटकांचा नावलौकिक आणि एक सौंदर्यात भर टाकायची असेल तर माझ्यासारख्या उच्च शिक्षित MA M.Ed, फक्त उच्च शिक्षितच नाही तर ज्यांना एक शिक्षकांच्या राजकीय चळवळीचा अनुभव आहे, निवडणुकांचा अनुभव आहे आणि नक्कीच प्रामाणिकपणे जो मी इकडं आमच्या राजकारणात काम केलेलं आहे तोच प्रामाणिकपणा सामान्यातील सामान्य व्यक्तींपासून जे असामान्य व्यक्तिमत्व आहेत म्हणजे सर्व स्तरामध्ये काम करण्याची मला आटपाडीकरांना नक्कीच संधी द्यावी. त्यांचा विश्वास नक्कीच सार्थ ठरवेन, मी त्या विश्वासाला पात्र राहून काम करेल, एवढंच मी आटपाडीकर नागरिकांना या ठिकाणी मी आश्वासित करू इच्छितो.
तर मंडळी, हे होते यु.टी. जाधव सर, जे पेशाने शिक्षक असूनसुद्धा ते शिक्षक पदाचा राजीनामा देऊन राजकारणामध्ये येण्याचं त्यांनी ठरवलं आहे. पक्षानं संधी दिली तर मी ताकदीनं लढणार आहे, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम. धन्यवाद.
Thank you.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.